नमस्कार, मी सुजाता. सुजाता किचन मेनूमध्ये आज ना आपण मटार वांग रस्सा, कांद्याचा खर्डा आणि तांदूळच्या भाकरी असा साधा सोपा लंच मेनू पाहणार आहोत. तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण हा मटार वांग रस्सा आणि कांद्याचा खर्डा पाहूया. म्हणजे तुम्ही जरी संपूर्ण थाळी बनवली नाही ना तरी या दोन रेसिपी नक्की बनवाल, अशा मस्त बनल्या जातात. तर सुरुवातीला मटार वांग रस्सा बनवूया. तर वांगी बऱ्याच पद्धतीने बनवलेत आपण, आज थोडीशी वेगळी पद्धत. तर वांगी काटेरी ना काटे काढून घेतलेत आणि असे कट केलेत मसाला भरण्यासाठी. थोडंसं मीठ घालून ना पाण्यामध्ये ठेवले होते. आता वाटण बनवून घेऊ. वाटण बनवण्यासाठी या ठिकाणी मी भाजलेले शेंगदाणे घेतलेत, सालं काढून घेतली तरी चालतील. दोन हिरव्या मिरच्या, आलं, सुकं खोबरं घेतले, थोडंसं लसूण घेतलं आहे. तर हे मिक्सरच्या पातेल्यामध्ये काढून घेऊ. तर या मिक्सरमध्ये मी वेलचीच वाटली होती. आता यामध्ये हे घालून घेऊ आणि यामध्ये कोथिंबीर, मूठभर कोथिंबीर, मूठभर शेंगदाणे घेतले, मिक्सरला वाटून घेऊ. मिक्सरला वाटून घेतले तर हे बाजूला काढू. यामध्ये चवीनुसार मीठ, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, धनेपूड आणि जिरेपूड व्यवस्थित मिक्स करून घेऊ. वाटणामध्ये आपण धने जिरे घातले तर धनेपूड जिरेपूड घालायची गरज नाही. तर हे वाटण बरेच दिवस टिकतं, अगदी महिनाभर टिकतं. कोथिंबीर घालायच्या आधी किंवा कोथिंबीर घालून फ्रीजमध्ये सुद्धा महिनाभर टिकू शकतं. तर अगदीच कोथिंबीर वगैरे घातली ना ओली तर फ्रीजच्या बाहेर आठवडाभर व्यवस्थित टिकलं जातं. तर या पद्धतीने असं वांग्यांमध्ये मसाला भरून घेऊ. अगदी साधी सोपी आणि चविष्ट अशी वांग रेसिपी आहे. तर या पद्धतीने नाही वांग रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आणि काटेरी वांगी ना चवीला अगदी मस्त अशी लागतात. लगेचच फोडणी बनवून घेऊ. फोडणीसाठी मी कढईमध्ये थोडं तेल घेतलं आहे. तेल गरम झालं म्हणजे यामध्ये मोहरी घालू, सोबतच असेल तर ताजा कढीपत्ता थोडा नक्की घालायचा. आणि यामध्ये वांगी घालून थोडं दोन तीन मिनटं परतवून घेऊ. तेलामध्ये वांगी थोडीशी परतवून घेऊ. तर वांगी पाहू शकता थोडी देठासहित घेतलीत म्हणजे चवीला अशी मस्त अशी रस्सा भाजी बनली जाते. वांगी साधारण एक पावशेर घेतलीत मी. बराचसा मसालासुद्धा राहिला होता आपला, तोसुद्धा वरून घालू. अर्धी वाटी हिरवा ताजा वाटाणा, आता सीझन चालू आहे तर वाटाणा भेटला जातो. वाटाणा वांग्यांसोबत थोडासा परतवून घेऊ. वांगी पाहू शकता मस्त तेलात भाजले गेलेत, कलर पाहू शकता चेंज झाला आहे. आता आपलं जे वाटण होतं ना, मसाला भरून वांग्यांमध्ये उरलं होतं ते सुद्धा घालून घेऊ आणि व्यवस्थित परतवून घेऊ. आता लगेचच यामध्ये गरम पाणी घालून वांगी सहा ते सात मिनटं शिजवून घेऊ. तर अगदीच तुम्हाला थोडी सुकी हवीत ना तर थोडं पाणी घालायचं. तर मला या ठिकाणी अगदी रस्साभाजी बनवायची होती, यासाठी मी थोडं ना जास्त पाणी घालून पाच ते सात मिनटे व्यवस्थित शिजवून घेणार आहे. आधीमध्ये एक दोन वेळा दोन व्यवस्थित शिजवून घ्यायची. तर थोडीशी कसुरी मेथी वरून घातली मी अशी चोळून. ती वासानेच खावीशी वाटतात अशी ही वांग रस्सा भाजी एकदा नक्की ट्राय करा. तर झाकण ठेवून ना व्यवस्थित शिजवून घेऊ. तर आधीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर पाहू शकता पाणी थोडं आटत आलं होतं, तर पुन्हा थोडंसं मी पाणी घातलं होतं. अगदी रस्साभाजी हवी होती यासाठी. आणि झाकण ठेवून शेवटी एक दोन तीन मिनटं शिजवून घेतलेत. या ठिकाणी मस्त अशी आपली वांगी रस्साभाजी बनवून तयार झाली. चवीला मस्त अशी मटार वांगी रस्सा बनली जातात. एकदा नक्की ट्राय करा. मी गॅसही बंद केला होता आता आणि उतरवून घेऊ. आणि पाहू शकता थोड्या वेळानंतर अशी ते मस्त कलर अगदी सुंदर आला होता आणि अगदी आपल्याला घट्ट हवी सैल हवी त्यानुसार अशी बनवू शकतो. आणि रस्सा भाजीतली मटार वांग रस्सा मस्त असा बनला होता. तर आपण भाकरीसोबत राईससोबतसुद्धा खाऊ शकतो. अगदी भन्नाट असं एक खारं वांग रस्सा एकदा नक्की ट्राय करा. आता लगेचच आपण कांदा घालून खरडा पाहूया. कांदा घालून खरडा कधी बनवला नसेल ना तर एकदा नक्की बनवा. कांदा घेतला एक लांब चिरून, हिरव्या मिरच्या कमी तिखट घेतल्यात मी, तुम्हाला थोडं तिखट हवा तर तिखट घ्या. लसूण घेतला आहे, कच्चे शेंगदाणे घेतलेत मूठभर आणि मूठभर कोथिंबीर. तव्यामध्ये थोडंसं तेल घेऊ. तेल गरम झालं म्हणजे यामध्ये शेंगदाणे मूठभर, सोबतच लांब एक कांदा चिरून घेतला आहे. तर खरड्यासाठी कांदा असा लांब लांब चिरायचा. सोबतच हिरव्या मिरच्या सात ते आठ, मिरचीमधून अशी तोडून घेतली, बारीक तुकडे केलेत. कांदा मिरची शेंगदाणे व्यवस्थित तेलात परतवून घेऊ. थोडेसे परतवून यामध्ये लसूण घातला आहे, सोबतच कोथिंबीर मूठभर, कोथिंबीर देठासहित घेतली, व्यवस्थित परतवून घेऊ. लगेचच यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालू. तर पाहू शकता आपला कांदा हिरवी मिरची व्यवस्थित भाजली गेली. आता हे आपल्याला गार करून ना मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर हा कांदा खरडाना चवीला मस्त असं लागला जातो. कधी बनवला नसेल ना तर एकदा एकदा नक्की बनवून पहा. तर हा मी गार केला होता आणि याचा मिक्सरच्या पातेल्यामध्ये काढून मिक्सर ना बंद चालू बंद चालू असं करून वाटून घ्यायचं आहे. किंवा तुमच्याजवळ पाटा वरवंटा असेल ना त्यावर वाटलं तरीसुद्धा चालेल. असं जाडसर पाहू शकता, मस्त असा कांदा खर्डा बनला जातो. तर इथं मी काढून घेतला आहे वाटीमध्ये. सोबत अगदी मस्त असा हा खर्डा लागला जातो. तर या ठिकाणी पाहू शकता मस्त असा आपला कांदा खर्डा आणि मटार वांगी रस्सा बनवून तयार आहेत. तर या पद्धतीने वांगी आणि कांदा खर्डा ना एकदा नक्की ट्राय करा, खूप आवडेल तुम्हालासुद्धा. आता खर्डा बनवला आहे तर आपण भाकरी करून घेऊ. तांदूळच्या भाकरी करण्यासाठी एका बाजूला मी तवा ना गॅस कमी करून ठेवला होता गरम करायला आणि एका बाजूला पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. तांदूळ पीठ घेतलं आहे दोन वाटी आणि थोडंसं बाजूला भाकरीला लावण्यासाठी सुद्धा काढून घेतलं होतं वाटीमध्ये. आता दोन वाटी तांदूळमध्ये ना गरम पाणी थोडं थोडं घालून आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे. साधारण दोन वाटीसाठी दोन वाटी पाणी किंवा त्यापेक्षा अगदी थोडंसं कमी जास्त असं लागू शकतं. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, पाहू शकता. तर व्यवस्थित हे पीठ भिजेल ना पाण्यात तितपत थोडंसं पाणी घालून हे आता हाताला सोसवेल असं झालं म्हणजे आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त असं चिकट बनलं जातं या पद्धतीने आणि तांदूळ भाकरी अगदी मऊ लुसलुशीत अशा बनल्या जातात. यामध्ये आता अजिबात आपण थंड पाणी वापरलं नव्हतं, गरज लागली तर वापरायचं. घातलेलं गरम पाणी होतं त्यामध्येच मी हे पीठ मळून घेतलं आहे. तर हे इतकं चिकट पीठ बनलं जातं ना की या भाकरी आपण लाटूनसुद्धा बनवू शकतो. पोळपाटवर थोडंसं प्लॅस्टिक शीट घालून त्यावर दुसरी प्लॅस्टिक शीट असे डबल घालून ना खालतीवरती हा गोळा घालून लाटलं तरीसुद्धा चालतं. तर आज आपण हे थापूनच करणार आहोत पोळपाटवर. तर आपण जेवढं हे पीठ छान मळून घेऊ ना तेवढ्या भाकरी खूप छान होतात. पीठ खूप छान असं मळून घेतलं होतं मी पाच ते सहा मिनटं. आणि आता आपल्याला भाकरी छोटी हवी मोठी हवी त्यानुसार पिठाचा गोळा घ्यायचा आहे. पोळपाटवर थोडंसं पीठ घातलं आहे आणि अशी भाकरी थापून घेऊ या पद्धतीने. आधीमध्ये लागेल तसं भाकरी उचलून पीठ घालून भाकरी थापायची म्हणजे खा खाली ना पोळपाटला भाकरी चिकटली जाणार नाही. या पद्धतीने हळूहळू भाकरी थापत आपल्याला गोल गरगरीत अशी पातळनं भाकरी बनवून घ्यायची. आता भाकरी थापतानाच ना एका बाजूला मी जो तवा गरम करायला ठेवला होता ना तर गॅस फुल करून घेतलं, म्हणजे भाकरी थापून होईपर्यंत तवासुद्धा आपला गरम होईल. या पद्धतीने भाकरी मस्त अशी थापून झाली, पाहू शकता. पातळ गोल गरगरीत अशी भाकरी मी थापून घेतली. आता ही वरची बाजू खाली जाईल आणि खालची बाजू वर जाईल ना, या पद्धतीने तव्यामध्ये गरम घालून घ्यायची. तर ही खूप महत्त्वाची टीप आहे भाकरी बनवताना. तवा चांगला गरम झाला होता. आता लगेचच भाकरीला पाणी लावून घेऊ.
व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे भाकरी ना आधीमध्ये अशी कोरडी वगैरे दिसणार नाही. खूप जास्त पाणी न घेता फक्त पाण्यामध्ये हात असा आपल्याला बुडवून बुडवून ना भाकरीला लावून घ्यायचं आहे. संपूर्ण भाकरीला असं पाणी लागेल याची काळजी घ्यायची. आता लगेचच आपण भाकरीना परतवून घेऊ या पद्धतीने, पाहू शकता. तर आता पाणी लावल्यानंतर भाकरी खूप जास्त वेळ ठेवायची नाही, तर कोरडी होऊ शकते. भाकरी परतवून घेतली, आता गॅससुद्धा ना फुल्ल करून घेऊ. ते आपली भाकरी भाजली जाते तोवर आपण दुसरी भाकरी भाजून घेतली तरीसुद्धा चालेल. आता दुसरी भाकरी बनवण्यासाठी आपण जे पीठ मळून ठेवलं ना ते पीठ पुन्हा पुन्हा थोडं थोडं घेऊन असं छान मळायचं आहे आणि भाकरी थापून घ्यायची. तर भाकरी खालच्या बाजूने सुद्धा भाजली गेली. तर भाकरी आपण तव्यात भाजू शकतो किंवा गॅसवर सुद्धा या पद्धतीने. तर पहिले आपण थोडीशी गॅसवर भाजून पाहू. गॅस फुल्ल दुसरा चालू केला आहे आणि त्यावर अशी भाकरी ना दोन्ही बाजूने भाजून घेऊ. पाहू शकता मस्त अशी टमं फुगली जाते या पद्धतीने. फुगली म्हणजे गॅस बंद करून भाकरीना बाजूला काढून घेऊ. त्या ठिकाणी मी तव्यामध्ये ठेवून दिली आणि पाहू शकता मस्त अशी गोल गरगरीत पांढरी शुभ्र तांदळाची भाकरी आपली मस्त बनवून तयार झाली. मस्त अशी टम्म फुगली गेली, अगदी तितकीच मऊसूत अशी मस्त अशी भाजलीसुद्धा गेली, पाहू शकता. अगदी दोन दिवस अशी मऊसूत भाकरी राहिली जाते, अगदी पातळ, खूप जास्त मोठी नाही छोटी नाही, अशी मीडियम साईजची भाकरी ना तयार पिठामध्ये आपल्या एक पाच भाकरी बनल्या होत्या या साईजच्या. तर मी एका बाजूने खोलून दाखवते, मस्त असं हे फुगले गेले होते, पाहू शकता. तुम्ही कधी तांदूळ भाकरी बनवली नसेल ना तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. पाहू शकता पूर्ण अशी ती खोलली जाते, अशी इतकी टमं फुगली गेली. तर या पद्धतीने दुसरीसुद्धा मी भाकरी थापून घेतली होती आणि पाणी लावून परतवून घेतली. एका बाजूने थोडी भाजत आली, आता ही आपण दुसरी तव्यामध्येच भाजून घेऊ. तर आपण तव्यामध्ये किंवा गॅसवरसुद्धा या भाकरी भाजू शकतो. थोडीशी फुगत आली असं वाटलं ना तर थोडीशी कपड्याने अशी थोडी दाबून घेतली तरीसुद्धा चालेल किंवा नुसतीसुद्धा ना व्यवस्थित फुगली जाते. जर आपल्याला वाटलं की एका बाजूने हवा वगैरे जाते आणि भाकरी फुगत नाही तर कपड्याने थोडी दाबून घेतली तरी चालेल. पाहू शकता तव्यामध्ये सुद्धा मस्त अशी भाकरी भाजली गेली आणि भाकरीसुद्धा मी काढून घेते. तर या पद्धतीनेच या ठिकाणी मी संपूर्ण भाकरीना भाजून घेतल्या होत्या. तर दोन वाटी पिठामध्ये आपल्या एक पाच ना अशा पातळ मीडियम साईजच्या भाकरी बनल्या होत्या.
तर अगदी कोणतीही रस्सा भाजी असेल किंवा खरडा बनवला होता तर खरड्यासोबत खाण्यासाठी ना मी तांदूळ भाकरी अशा बनवल्या होत्या. या पद्धतीने असं हे कांदा खरडा आणि तांदूळ भाकरी एकदा नक्की recipe ट्राय करा. पाहू शकता मस्त अशा भाकरी आपल्या बनल्या जातात. तयार मिश्रणात एक पाच भाकरी बनल्या होत्या, मी संपूर्ण बनवून घेतल्या होत्या. आणि शेवटची भाकरी तर तवा एका बाजूला ठेवला आणि त्याच गॅसवर दोन्ही बाजूने एकसारखी अशी भाजून घेतली. तर या भाकरीना मऊसूत बनल्या जातात. तर आपण खायच्या वेळेला अगदी आपल्याला मऊ नको हवे असतील ना, अगदी कटकटीत हवे असतील ना, तर पुन्हा त्या खायच्या आधी तव्यावर किंवा नुसत्या अशा गॅसवर जरी गरम केल्या ना तरी खूप मस्त बनतात. आणि पाहू शकता आपली शेवटची भाकरीसुद्धा बनवून तयार झाली होती. मी या ठिकाणी ताट असं करून घेतलं होतं. या ठिकाणी आपली साधी सोपी लंच मेनू बनवून तयार आहे. तांदूळ भाकरी, मटार वांग, रस्सा भाजी, कांदा खरडा. या ठिकाणी मी प्लेन राईससुद्धा बनवला होता आणि ताक. आता खरडा म्हणजे सोबत ताक किंवा दही नक्की घ्यायचं आहे किंवा एखादा गोडाचा पदार्थ बनवला तरीसुद्धा चालतो. तर तुम्हीसुद्धा एकदा ना हा कांदा खरडा नक्की बनवून पहा, सोबतच हा वांग रस्सा भाजीसुद्धा नक्की बनवून पहा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ खाली एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर पुन्हा भेटूया मस्त अशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.